मिलना चाहिए, मिलना चाहिए.
सुलेमान को इंसाफ मिलना चाहिए.
मिलना चाहिए, मिलना चाहिए.
मॉब लिंचिंग नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मॉब लिंचिंग नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हमारी मांगे पूरी करो.
पूरी करो, पूरी करो.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या
जे घटना झालेली आहे त्याच्यासाठी आज वरणगाव येथे आम्ही मोर्चा काढला हिंदू मुस्लिम एकताच्या प्रतीकमध्ये. माझं म्हणणं असं आहे, आम्हाला कोणत्याही नेत्यावर असा ऑब्जेक्शन घ्यायचं नाही, पण त्याच्यात जे आमचे संकटमोचन गिरीश भाऊ महाजन त्यांनी त्याच्यावर लक्ष टाकून, ते आमदार साहेब आहे त्यांनी त्यांच्या मतदारसंघाचा मसला आहे, त्यांनी याच्यावर लक्ष टाकून त्यांनी बरोबर सविस्तर गुन्हेगाराला पकडायला एस पी साहेबांना त्यांना निवेदन द्यायला पाहिजे किंवा त्यांच्यासाठी त्यांनी काहीतरी करावं लागेल, हे आमचं म्हणणं आहे. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.
माध्यमातून आमचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी जे वरणगावमध्ये हिंदू मुस्लिम एकतेच्या माध्यमातून या शहरामध्ये शांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, ते आदरणीय आमचे बागुल साहेब या ठिकाणी वरणगाव पोलीस स्टेशनवरती जो आमचा मुस्लिम समाजाचा हिंदू मुस्लिम एकतेच्या माध्यमातून सर्व जाती धर्मियांच्या माध्यमातून आज जो वरणगाव पोलीस स्टेशनवरती आम्ही आज या ठिकाणी मोर्चा आणला आणि या मोर्चाच्या माध्यमातून आमचं सरकारकडे मागणं काय आहे? आमची मागणी फक्त एवढीच आहे की या ठिकाणी जो सुलेमान खान पठाण आहे त्याला जे मॉब लिंचिंगमध्ये या ठिकाणी मारण्यात आलं, त्याच्या कुटुंबियांना त्या मरणोत्तर त्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. आणि एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे. एस आय टी स्थापन केल्यानंतर त्या ठिकाणी जे इन्क्वायरी ऑफिसर आहेत, इन्क्वायरी ऑफिसर कोण आहेत, तर वरण त्या ठिकाणी जे इन्स्पेक्टर आहेत, जे आता सध्या त्या केसमध्ये सुलेमानच्या केसमध्ये चौकशी करतायत, तेच एस आय टीमध्ये इन्स्पेक्टर कसं काय असू शकतात? कारण की सुलेमान खान पठाण हा बेटावदमध्ये मागच्या वर्षी गणपती उत्सव मंडळाचा अध्यक्ष होता, हिंदू मुस्लिम एकतेसाठी लढणारा व्यक्ती होता आणि त्या सुलेमान खान पठाणने त्या ठिकाणी गणपती उत्सव त्या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि म्हणजे हिंदू मुस्लिम एकतेची भाषा करणारा सुले सुलेमानला मॉब लिंचिंगमध्ये तुम्ही मारून टाकाल? हिंदू मुस्लिम एकतेची भाषा करणारा, हिंदू मुस्लिम एकतेसाठी लढणारा, गण गणपतीसाठी त्या ठिकाणी जो आहे तो दरवर्षी हिंदू मुस्लिम एकता निर्माण करणारा, आज हिंदू रडतोय सुलेमानसाठी, आज मुसलमान रडतोय सुलेमानसाठी. म्हणून या ठिकाणी जो कॅफे चालवत होता तो जो बाविस्कर होता, तो बाविस्कर त्याची चौकशी झाली पाहिजे. त्या बाविस्करला आतापर्यंत आरोपी का केलं नाही? कोणता नेता त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतोय? आणि म्हणून त्या बाविस्करला या ठिकाणी जे अटक झाली पाहिजे. आणि जे इन्स्पेक्टर साहेब त्या ठिकाणी चौकशी करतायत त्यांची आम्ही एस पी साहेबांशी बोलून, माननीय गृहमंत्री साहेबांशी बोलून त्यांची त्या एस आय टी मधून त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी डच्चू द्या. त्यांच्यावरती आमचा विश्वास नाहीये, ते चौकशी बरोबर करत नाहीये. आणि म्हणून या ठिकाणी जे आहे सुलेमानचा जो मृत्यू झालेला आहे आम्ही शांत बसणार नाही. संपूर्ण जळगाव जिल्ह्यातून जे आहे चोवीस तारखेला रविवारी सुलेमानच्या साठी न्यायासाठी इन्साफ दो जाहीर सभा आम्ही जामनेरमध्ये ठेवलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी एकतीसला चलो फैजपूर जिल्हाव्यापी त्या ठिकाणी इन्साफ दो जाहीर सभा त्या फैजपूरमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस पुतळ्याजवळ संध्याकाळी सात वाजता ठेवली आहे. म्हणजे या ठिकाणी जे आहे सुलेमानला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हिप्पी भाई आपण सर्व जे आहे ही हिंदू मुस्लिम एकतेची लढाई लढत राहू. आम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र शांत बसणार नाही. घ्या साहेब.